बॉलिवूडमधील सर्वांचे आवडते कपल म्हणजे अजय आणि काजोल. पडद्यावर दिसणाऱ्या काजोल अजयच्या केमिस्ट्रीपेक्षाही खऱ्या आयुष्यामध्ये दोघांचं नातं हे अधिक मजबूत आहे. वडिलांच्या विरोधामध्ये जाऊन काजोलने अजय देवगण सोबत लग्न केलं असलं तरी आज मात्र तिला तिच्या निर्णयाचा अभिमान आहे. काजोल आणि अजय देवगणची प्रेम कहाणी देखील खूप इंटरेस्टिंग आहे. कॉलेजमध्ये दोन गाड्यांवर पाय ठेवून त्यानं एंट्री घेतली. आता माझी सटकली म्हणत गुंडांना धोपाटलं. आली रे आली आता तुझी बारी आली म्हणत जयकांत चिकरेला पळवलं. असा तो बाजीराव सिंगम म्हणजेच अजय देवगण. तुम्हाला अजय देवगणचं खरं नाव माहिती आहे का? हा, म्हणजे आपल्याला अजय देवगण असं माहित असलं तरी त्याचं खरं नाव विशाल विरुद्ध देवगण असं आहे. अजय उत्कृष्ट अभिनेता तर आहेच, पण यासोबतच तो चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माताही आहे. अजयने आजपर्यंत 100हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. अजयने अभिनयासाठी 2 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि 4 फिल्मफेअर पुरस्कारांसह अनेक पुरस्कार जिंकलेले आहेत. 2016 मध्ये अजयला भारत सरकारने पद्मश्री हा सर्वोच्च पुरस्कार देऊन सन्मानित केलं होतं. नुकताच अजय देवगणचा रेड 2 या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय. चित्रपटाचा ट्रेलरही रिलीज झाला आणि 2 एप्रिलला अजय देवगण 55व्या वर्षामध्ये पदार्पण सुद्धा करतोय. याच निमित्ताने अजय देवगणच्या बॉलिवूड एंट्री पासून ते लव्ह स्टोरी पर्यंत आपण या व्हिडिओतून सर्व जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. अजयने 1991 मध्ये फूल और काटे या चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. त्यानंतर त्याने जिगर, संग्राम, दिलवाले आणि दिलजले यांसारखे यशस्वी चित्रपटामध्ये अभिनय केला. या सिनेमानंतर अजय ऍक्शन हिरो म्हणून प्रसिद्ध झाला. अजयने जख्म, हम दिल दे चुके सनम, कंपनी, दिवानगी आणि the legend of Bhagat Singh मध्ये केलेल्या कामाला समीक्षकांनी पसंत केले. गोलमाल फन अनलिमिटेडच्या यशानंतर त्याने रोहित शेट्टी सोबत Golmaal returns, all the best, fun begins, Golmaal 3, सिंघमसह अनेक ऍक्शन कॉमेडी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यासोबत अजयने तान्हाजी या ऐतिहासिक गोष्टीवर आधारित चित्रपटामध्ये महत्वाची भूमिका निभावली होती. या व्यतिरिक्त अजय देवगण एफ फिल्म्स या निर्मिती कंपनीचा मालक सुद्धा आहे. या निर्मिती कंपनीची सुरुवात 2000 साली झाली. 2008 मध्ये त्याने यू मी और हम या चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपट दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं. शांत आणि कमी बोलक्या स्वभावाचा असणारा हा अजय देवगण पण अभिनय मात्र तो अगदी सुंदर पद्धतीने करतो. अजय देवगणचे डोळे फार बोलके आहेत असं म्हणतात. अजयने गंभीर, विनोदी, रोमॅन्टिक, ऐतिहासिक अशा प्रकारचे सिनेमे केलेले आहे. अजय या क्षेत्रामध्ये कसा आला, त्यानं कशा प्रकारचे सिनेमा केले आणि त्याच्या मनोरंजन क्षेत्रातला एकूणच प्रवास कसा होता हे आपण जाणून घेऊयात. अजयचा जन्म हा अमृतसर इथल्या पंजाबी हिंदू कुटुंबामध्ये झाला. अजयचे वडील वीरू देवगण हे स्टंट कोरिओग्राफर आणि ऍक्शन चित्रपट दिग्दर्शक होते आणि त्याची आई वीणा या एक चित्रपट निर्माती आहेत. त्यांचा भाऊ अनिल देवगण हा चित्रपट निर्माता आणि पटकथा लेखक आहे. अजयने जुहू येथील सिल्वर बीच हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर मिठीबाई कॉलेजमध्ये शिक्षण घेतलंय. जिगर फिल्म्सच्या शूटिंग दरम्यान अजय करिश्मा कपूर सोबत रिलेशनशिपमध्ये होता, पण काही कारणाने 1995 मध्ये ते वेगळे झाले. त्याच वर्षी अजय काजोलच्या प्रेमात पडला. गुंडाराज सिनेमाच्या शूटिंग दरम्यानची ही गोष्ट आहे. अजय आणि काजोलला आजही बघितलं तरी असं वाटतं की हे दोघं एकत्र कसे आले असतील. तेव्हाही प्रसार माध्यमांनी त्यांना न शोभणारी जोडी असं म्हटलं होतं.
24 फेब्रुवारी 1999 रोजी अजय आणि काजोल यांनी अजयच्या घरीच पारंपरिक महाराष्ट्रीयन आणि हिंदू दोन्ही पद्धतीने विवाह केला. बॉलिवूडमधील सर्वांचे आवडते कपल म्हणजे अजय आणि काजोल. पडद्यावर दिसणाऱ्या काजोल अजयच्या केमिस्ट्रीपेक्षाही खऱ्या आयुष्यामध्ये दोघांचं नातं हे अधिक मजबूत आहे. वडिलांच्या विरोधामध्ये जाऊन काजोलने अजय देवगण सोबत लग्न केलं असलं तरी आज मात्र तिला तिच्या निर्णयाचा अभिमान आहे. काजोल आणि अजय देवगणची प्रेम कहाणी देखील खूप इंटरेस्टिंग आहे. अजय आणि काजोलची पहिली भेट ही 1995 मध्ये हलचल चित्रपटाच्या सेटवर झाली होती. मुंबई मिररला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये काजोलने तिची लव्ह स्टोरी सांगितली आहे. मी चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी तयार झाले होते आणि तिथे उपस्थित असलेल्या लोकांना चित्रपटामध्ये माझ्यासोबत हिरोची भूमिका कोण साकारणार आहे मी असं विचारत होते. कुणीतरी अजयकडे इशारा केला, तो एका कोपऱ्यामध्ये बसलेला होता. त्यानंतर चित्रपटाच्या सेटवर आमच्यामध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं असं काजोल म्हणाली. काजोल पुढे म्हणाली की मी जेव्हा अजयच्या आयुष्यात आले तेव्हा तो दुसऱ्या मुलीला डेट करायचा. मी सुद्धा माझ्या बॉयफ्रेंडची तक्रार त्याच्याकडे करायचे. त्यानंतर माझं ब्रेकअप झालं. आम्ही दोघांनीही एकमेकांना प्रपोज केलेलं नाही, पण आम्ही एकत्र असल्याचं आम्हाला वाटायचं. दरम्यान पहिल्या भेटीविषयी सांगताना अजय म्हणाला होता की काजोल खूप मोठ्याने बोलायची, त्यामुळे तिला पुन्हा भेटायची इच्छा सुद्धा मला नव्हती. तिचं असं वागणं अजयला बिलकुल आवडत नसल्याचं सुद्धा त्याने सांगितलं. हलचल चित्रपटाच्या सेटवर पहिल्यांदाच भेटल्यानंतर मला काजोलचं पुन्हा तोंड सुद्धा पाहायचं नव्हतं, पण नंतर सर्व काही बदललं असं अजय म्हणाला. अजय आणि काजोलने 4 वर्ष एकमेकांना डेट केलं होतं. त्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अजयच्या कुटुंबियांनी त्यांच्या लग्नासाठी होकार दिला होता. मात्र काजोलने घरी सांगताच तिच्या वडिलांनी तिच्यासोबत 4 दिवस बोलणं बंद केलं. काजोलने तिच्या करिअरवर लक्ष केंद्रित करावं असं तिच्या वडिलांना वाटत होतं. पण नंतर काही दिवसांनी काजोलच्या घरातले देखील लग्नासाठी तयार झाले. त्यांनी 1999 मध्ये लग्न केलं. अतिशय खाजगी पद्धतीने त्यांचा हा विवाह सोहळा पार पडला. अजय आणि काजोलच्या लग्नाला काही मोजक्याच लोकांनी हजेरी लावली होती. नुकताच अजय देवगणचा रेड 2 या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आणि या टीजरनेच चक्क धुमाकूळ घातलाय. अजय देवगण त्याच्या रेड चित्रपटाच्या सिक्वेलसह पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर परतणार आहे. 2018 मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट हिट ठरला होता. रितेश देशमुख या चित्रपटातून खलनायकाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. एक विलन या चित्रपटाद्वारे रितेशने हे सिद्ध केलंय की खलनायकाच्या भूमिकेत त्याच्याशी कुणी स्पर्धा करू शकत नाही. आता अजय देवगणच्या या आगामी चित्रपटाबद्दल सर्वांनाच उत्सुकता आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.